नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
महाराष्ट्राच्या देवेंद्र फडणवीस सरकारने लव्ह जिहाद आणि सक्तीचे धर्मांतराच्या प्रकरणांसाठी कायदा बनवण्याची शक्यता पडताळून पाहण्यासाठी सात सदस्यीय समिती स्थापन केली आहे. ही समिती राज्याचे पोलीस महासंचालक डीजीपी संजय वर्मा यांच्या अध्यक्षतेखाली आहे. यामध्ये महिला आणि बालकल्याण, अल्पसंख्याक व्यवहार, कायदा आणि न्यायव्यवस्था, सामाजिक न्याय, विशेष सहाय्य आणि गृह यासारख्या प्रमुख विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचा समावेश आहे. श्रद्धा वॉकर हत्या प्रकरणानंतर हे पाऊल उचलण्यात आले आहे. यानंतर सत्ताधारी भाजप आघाडीने लव्ह जिहादचा मुद्दा उपस्थित केला. या निर्णयावर विरोधी पक्षांनी टीका केली आहे. वास्तविक समस्यांपासून विचलित होणे असे त्याचे वर्णन केले आहे. देशभरात लव्ह जिहादची प्रकरणे वाढत असल्याचे भाजप आमदार मंगल लोढा यांनी सांगितले. लोढा म्हणाले की, श्रद्धा वॉकरचे किती तुकडे झाले हे आपण सर्वांनी पाहिले आहे. महाराष्ट्रात अशी अनेक प्रकरणे आहेत. जेव्हा आपण लव्ह जिहाद थांबवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा विरोधकांची अडचण होते.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.